हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, न्यूज अनकटच्या कलारंजनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज ना मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. तुम्ही म्हणालाच काय नवीन चालू केली अश्विनीने, पण नाही, आज एक गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट आहे एका मुलाची. तर हा मुलगा ग्रामीण भागातला, अगदी साधा सरळ आणि काय म्हणूया, जगाची दुनियादारीची ज्याला अगदी फारशी जाण नाहीये असा तो अगदी अगदी साधा सरळ मुलगा. तो एका कार्यक्रमात जातो आणि एका कार्यक्रमामध्ये एका दिग्दर्शकाची नजर त्याच्यावर पडते. दिग्दर्शक त्याच्यामधला हिरो किंवा त्याच्यामधली असली असलेली गुणवत्ता हेरतो आणि त्याला सिनेमाची ऑफर करतो. हो, त्याला सिनेमाची ऑफर करतो आणि तो सिनेमा प्रदर्शित होतो. खरी वाटतेय गोष्ट? खोटी वाटतीये? ही गोष्ट खरी आहे मंडळी. होय, ही गोष्ट खरी आहे. तो दिग्दर्शक Kedar Shinde आणि तो मुलगा सूरज चव्हाण आणि तो सिनेमा झापुक झुपूक. येस मंडळी, कलारंजनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि माझ्यासोबत आता झापक झुपूकची अख्खी टीम इथे बसलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण जाऊया केदार सरांकडे. सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला आहे केदार सर, कारण हो गया. तर पहिला प्रश्न तुम्हाला हा आहे की सूरजकडे बघितल्यावर खऱ्या अर्थाने आपल्याकडची जी हिरोची किंवा नायकाची जी एक चौकट आहे ना, म्हणजे बाह्य रूपाची जी एक चौकट आहे, त्या कुठल्याही चौकटीमध्ये हा मुलगा बसत नाही, पण तरीही तुम्ही त्याला सिनेमाचा हिरो केला.
गोष्ट महत्वाची आहे सिनेमाची, म्हणजे कोण हिरो आहे आणि अ, अ, कोण कोण छान दिसतो आणि कोण कसा दिसतो यापेक्षा गोष्ट काय आहे, ती छान आहे का, आणि त्या गोष्टीतले कॅरेक्टर्स आहेत, ते कॅरेक्टर्स साकारणारे सगळे कलावंत हे त्या त्या भूमिकेसाठी योग्य आहेत का, हा विचार पहिला येतो. एक दिग्दर्शक म्हणून मला ही गोष्ट महत्वाची वाटते. बाईपण भारी देवाचे सहा हिरोईन्स यांची वयोगट बघितली तर दीपा शेवटची पंचेचाळीस वर्षाची आणि रोहिणी तर एकदम मोठ्या बहात्तर वर्षाच्या.
हो. हम्म. हम्म.
तर मग त्यावेळेस पण हिरोईन्सच्या संकल्पना मोडीत काढल्याच होत्या ना मी.
अगदीच अगदीच.
त्यावेळेस पण मला वेड्यातच काढलं होतं की अरे त्या सहा बायकांना बघायला आता हिरोईन म्हणून कोण येणार. त्यावेळेस गोष्ट चांगली होती वैशाली नाईकची आणि ती गोष्ट मी साकारली. त्यामुळे यावेळेस पण तीच गोष्ट आहे की मला एक माझ्या मनामध्ये ती गोष्ट होती छान, माझ्या ओंकारनी माझ्या भावाने ती लिहून दिली मला आणि त्या कॅरेक्टर्समध्ये ही सगळी मंडळी इतकी फिट्ट बसतात हा विचार माझ्या मनामध्ये आला.
चित्रपट आपल्याला त्यानिमित्त आपण गप्पा मारणार आहोत म्युझिक कंपोजर, सॉंग रायटर सिंगर
सूरजला बघितल्यानंतर मला जाणवलं की ही गोष्ट मी या मुलाबरोबर साकार करू शकतो, कारण त्या कॅरेक्टरसाठी तो योग्य आहे.
ज्यांनी आता अख्ख्या महाराष्ट्रात खूप वाजतंय आणि मराठी वाजलं पाहिजे ऑल ओव्हर वर्ल्ड याचा अट्टहास असतो, असा ट्रेटेक्स आणि पद्या
आणि जेव्हा तो योग्य आहे असं माझ्या मनाला खात्री पडली, त्यानंतर मी हा विचार केला नाही तो दिसतो कसा, त्याचं रंगरूप काय.
त्या दोघांशी आपण गप्पा मारणार त्यांचा एक्सपिरियन्स.
I just wanted that character.
तर या दोघांचंही स्वागत आहे.
खरं तर पुढे हा एक प्रश्न विचारते आणि आपण पुढे चर्चा करूया.
ट्रेटेक्स
सर, जेव्हा सिनेमा कुठलाही होतो ना, तर त्या सिनेमाला कोणीतरी पैसा लावत असतो आणि तो पैसा नॉर्मली आपल्याकडचा हा ट्रेंड आहे मराठी इंडस्ट्रीतला की चेहरा बघून तो पैसा लावला जातो.
मराठी वाजलं पाहिजे
Jio स्टुडिओजनी माझ्या चेहऱ्या जिओ स्टुडिओजनी माझ्या चेहऱ्याकडे बघून लावले असतील.
माझा प्रश्न बरोबर आहे माझ्या माहितीप्रमाणे?
Well said, well said. अर्थात अर्थात अर्थात. नाही, याच्यामध्ये काय म्हणूया आपण की बऱ्याचदा ना ती एक फेस व्हॅल्यू असते, नायकाची असते किंवा नायिकेची असते, आणि ती फेस व्हॅल्यू खूप मॅटर करते, एस्पेशली मराठी सिनेमांमध्ये.
नाही, मला नाही वाटत आहे, मला नाही मला नाही वाटत आहे. मला वाटतं मराठी रसिक प्रेक्षक ही खूपच हुशार आहे, त्यांना आपण गृहीत धरू नये.
हा
लोकांना मेहनत, सिन्सिअरिटी आणि किती फोकसपणे काम केले आणि या फिल्ममधली गोष्ट जी जी कॉन्टेंट म्हणतो ती ही करेक्ट आहेत का हा विचार केल्यानंतरच लोक थिएटरमध्ये जातात किंवा नाटक बघतात किंवा सिरियल बघतात किंवा फिल्म बघतात. आपल्याकडे Kedar Shinde जरी बाईपण भारी देवा मागे माझ्या इतक्या कोटींचा धंदा असलेली फिल्म असली तरी सांगू शकणार नाही की माझ्या नावावर फिल्म झाली किंवा कुठल्याही नटाने हा दावा करू नये, कारण आपल्याकडे अजून आजही साहित्याला खूपच वरचं स्थान आहे.
हो,
आणि साहित्य म्हणजे काय, तर सगळे इंटलेक्च्युअलच असायला पाहिजे असं नाही.
अगदीच अगदीच.
तुम्हाला आनंद देणारी जी गोष्ट असते हेही माझ्यासाठी साहित्य आहे. त्यामुळे जी गोष्ट असेल त्याच्याकडेच लोक धावतात.
जत्रा याचं छान उदाहरण आहे.
हा, आणि ती कल्ट फिल्म आहे आत्ताही.
अगदीच अगदीच अगदीच.
त्याच्यात काय धमालच होते बस.
म्हणजे आजही लो फील झालं ना तर मला वाटतं माझ्यासारखे अनेक लोक असतील, लो फील झालं की आम्ही जत्रा लावतो.
आणि लगेच दुसरं लावतात ते श्रीमंत दामोदर पंत नाटक.
Yes yes.
या दोन गोष्टी लोकांना आजही बघाव्याशा वाटतात. आनंद आहे.
सूरज, तुझ्याकडे येणार, तुझा अनुभव कसा होता?
<laughs> मला ह्याच्यातलं पिक्चर मधलं एवढं जमत नाही, म्हणजे ऍक्टिंग बिक्टिंग जमत नाही. मला सरांनी सांगितलं तू हाय तसंच वागायचं, तू साधा आहे, सिम्पल आहे, तसंच कॅरेक्टर बी मला पाहिजे आणि मी आहे तसा साधा सिम्पल पहिल्यापासून.
हम्म, हो, हे मी हे मी इथे सांगितलं की तू साधा सरळ आहेस, फार गोड आहेस.
हा, मग तसंच आहे मी पहिल्यापासून. तर सरांना तीच पाहिजे होतं आणि सरांनी माझ्याकडून चांगलं काम करून घेतलं.
हम्म, अच्छा, बरं. मला हा बोल बोल.
बोलायचे, लय बोलायचे, म्हणजे रागवून.
रागवायचं ना?
हा, नाही नाही, एवढं नाही, रागावलेलं माझ्या चिरायचे, माझं मन तुटायचं, दुखायचं, पण मी बाजूला जाऊन लढायचो, पण गळ्यात येऊन पळायचं त्यांनी, असं व्हायचं.
हातात छडीबिडी नव्हती ना घेतली? हम्म हम्म. किती गोड आहे हा.
जेवून जाताय संध्याकाळी घरी.
होय.
मला चालेल, तुमचं बघा, तुमचं प्रमोशनचं काम थांबेल. चल मस्त घरी जाऊया, छान जगात जेवण बिवण करूया.
चालतंय चालतंय.
प्रमोशनच्या तुमच्या कामांचं बघा, पराग इकडे जीव घेईल माझा, नाही तर प्रज्ञा कुठे गेली? ओके, पण मला हा प्रश्न आहे सर, तुम्हाला दोघांना कॉमन आहे, कारण हा शब्द झापुक झुपूक इकडनं आलाय माझ्या माहितीप्रमाणे, याचा अर्थ काय नेमका?
झापुक झुपूक एक गाणं आलं, दिला तर झापुक झुपूक, दिला तर झापुक झुपूक, तुझ्या चिकण्या मोकल्याला मन चोरून पाहतय ग, दिला तर झापुक झुपूक वाजत लाहतय ग.
हा,
ही ती गाणं आलं मी त्याच्यावर बनवलेलं झापुक झुपूक बादच्या, झापुक झुपूक बादच्या, I love ना पिल्लू, अगं बाय गं किती क्यूट हसून किती गोड दिसतो काळजात बसतो. ती मग ती बनलं, ती तयार टेप बी माझी ना टाईल, मग त्याच्यावर लय व्हायरल झालं.
अच्छा.
असं झालं.
आणि ते बिग बॉस मध्ये जास्त व्हायरल केलं.
हम्म हम्म
हा, बिग बॉस मध्ये लय व्हायरल झालं. हाय लेवल बिग बॉस होता, सगळ्यात टॉपचा बिग बॉस होता आमचा.
हम्म. म्हणजे तुझ्या आतापर्यंतच्या आयुष्याच्या जर्नीमध्ये बिग बॉस आणि केदार शिंदेचा रोल काय आहे?
बिग बॉस मध्ये बिग बॉसने एक शिकवलं, लय काय शिकण्यासारखं होतं त्याच्यात.
हम्म.
गरिबांना अन्न नाही भेटत, एक अन्न खायचं म्हणलं तरी ती त्याच्यासाठी तरफडतात असे. मग तीच बिग बॉसने खरं ती दाखवलं तिथं. मोठी लोक कसं व्हायचं असलं तरी टाकून देतात, पण गरिबाला भूक लागली ना ती भेटत नाही, तरफडतात, पाणी प्यायला बी भेटत नाही. तर ती बिग बॉसने शिकवलंय की कसं असतं तिथं. एक वस्तू घ्यायची ना चाळीस हजार पन्नास हजारला तिथं किंमत होती ते बेबी हाफ म्हणून आम्हाला जायला. मी इलिना होते, इलिना आम्ही गेलतो आणि डीपी दादा, मी तिला शिला का इलिना म्हणलं ती मला माहितीच नाही. त्या टायमिंगला तो इले शब्द लय व्हायरल झालता म्हणजे बाहेर.
अच्छा.
मी आम्ही बिग बॉस मध्ये होतो, बटाटी वांगे आणायचे होते आम्हाला.
हम्म हम्म. अच्छा, तेव्हा. हम्म हम्म हम्म.
हा हा,
वांगे आणायचे होते. अच्छा, आणि मग वांगे किती रुपयाला आणले होते तुम्ही?
ती मला माहित नाही. त्यांनी पैसे घेतलेले आणि त्यांनी म्हणजे खरेदी केली त्या की की ही पाहिजे आणि ती पाहिजे नाही.
हम्म हम्म. म्हणजे बिग बॉसने तुला अं, जगणं शिकवलं असं म्हणूया आपण.
जगणं शिकवलं त्यांनी.
आणि केदार शिंदेंनी काय शिकवलं?
त्यांनी चांगलं शिकवलं की कसं वागायचं,
वागणं शिकवलं.
वा वा वा.
वागणं शिकवलं.
म्हणजे त्यांनी जगणं शिकवलं आणि वागणं शिकवलं.
हा,
क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे मग कलर्स मराठीचा आणि केदार शिंदेचा फोटो बिटो लावणारच का घरात?
लावणार
आहे.
हार नको घालू बस.
तर एवढं आती नाही करीत.
नाही, तू सूरज आहेस, तू काहीही करू शकतोस.
नाही नाही, असं नाही, असं नाही कधीच, असं कधीच करत नाही, असं काहीच नाही करणार.
सो मजा आली तुला, म्हणजे तुझ्यासाठी खरं तर सिनेमा, मग तू रील स्टार होतास, I mean आहेस तू माझे.
लील माहितीये. आणि टिकटॉकला मी लय हिरे बनवायचो.
हम्म.
ते गाणं आलं तर बघा, ला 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 आला ला आला, ती मी बोलायचो.
अच्छा अच्छा.
परत मत खेर मत खेर मध्ये दिल के बदले सनम दर्द दिल चुके I love you, तुझ्या विना मला कोणीच नाही, खरंच माझ्या बच्चा, असं डायलॉग होतं. ते हिट झालं.
हम्म
परत मी सांगीन देवाला तू खुसला, तू मला इसलून जा, मी तुला इसलून जातो, माझ्या बच्चा असा गोली धोका देईन, असं माझा शब्द लय व्हायरल झालं. त्या टायमिंगला टिकटॉकला मी अख्ख्यांना फोनला दिसायचो.
हम्म हम्म.
ती करोनाच्या काळात अख्खी घरी असायची ना, त्यामुळे मी लय व्हायरल झालो, फेमस झालो.
अच्छा, वा, मस्त. म्हणजे एकूणातच तुला मजा आली आहे सिनेमा करताना सुद्धा. येस, आता आपण जुईकडे जाऊया.
जुई घ्या मॅडम.
येस जुई, तुझा हा दुसरा सिनेमा, पहिला तुझा मला वाटतं लाईक, कमेंट आणि शेअर आला होता तेव्हा पण.
हो. लाईक आणि सबस्क्राईब.
येस, असं काहीतरी होतं.
हां.
<laughs> ओके, लाईक आणि सबस्क्राईब नावाचा सिनेमा आला होता आणि तेव्हा मी म्हणाले होते की नवीन एक फ्रेश फेस आपल्याकडे आलाय.
<laughs>
सो या सिनेमातल्या तुझ्या भूमिकेबद्दल आणि ओव्हरऑल ही जर्नी कशी होती?
अ, या चित्रपटात नारायणी पंजाबराव मोहिते ही भूमिका मी साकारली आहे. तर अ, ही एका पॉलिटिशियनची मुलगी आहे. अ, म्हणजे गावामध्ये खूप आब आहे त्यांचा. अ, जसं माझ्या वडिलांचा पंजाबरावांचा डायलॉगही आहे मिलिंद सरांचा की अ, नारायणी माझा माज आहे.
हम्म.
सो म्हणजे तुम्ही त्यावरून अंदाज बांधू शकता की काय पद्धतीचं अ, तिथे वातावरण असेल त्या गावात.
येस.
आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये नारायणी त्या गावामध्ये एक शिक्षिका म्हणून अ, दिसते आपल्याला. तर अ, तिचे शिक्षणाला घेऊन काही विचार आहेत, ते ट्रेलरमधूनही लोकांना अंदाज आला असेल की ती आंबेडकरांचं सुद्धा एक वाक्य सांगते सूरजला. सो त्यामध्ये त्या सगळ्या जर्नीमध्ये सूरजचा काय सपोर्ट आहे आणि हे म्हणजे आपल्याला कळतच आहे की ही एक लव्ह स्टोरी आहे. सो ती नक्की अ, कशा प्रकारची आहे लव्ह स्टोरी ही पंचवीस एप्रिलला बघायला मिळेलच. पण अ, तू जसं म्हणालीस जर्नीबद्दल, तर अ, मला असं वाटतं हा ड्रीम रोल आहे माझ्यासाठी.
वा.
अ, आज म्हणजे एक हिरोईन म्हणून अशा पद्धतीने इतक्या चांगल्या बॅनर बरोबर आणि केदार सरांच्या डिरेक्शन अंडर प्रेझेंट होणं आणि माझ्याही बाजूने मी शंभर टक्के देण्याचा प्रयत्न केलाय.
हम्म.
अ, आता प्रेक्षकांना हीच अ, विनंती आहे की तुम्ही नक्की बघा हा चित्रपट, कारण एक Entertainment पॅकेज घेऊन आम्ही आलोय. गोष्टही खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे अ, माहिती आहे की आम्ही अजिबात डिसअपॉइंट नाही करणार आहोत आणि सगळे एंटरटेन होऊनच घरी जाणार आहेत. सो येस, नक्की पंचवीस एप्रिल पासून झापुक झुपूक बघा.
नक्की नक्की नक्की. कारण आपल्याकडे नॉर्मली होतं ना की केदार सरांनी आतापर्यंत अशा अनेक अ, चेहऱ्यांना संधी दिली आहे आणि त्यांच्यासोबत काम करणं हे ऑलमोस्ट सगळ्यांचं स्वप्न आहे.
हो, माझंही होतं खरं.
हो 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 हो.
खरंय सायली.
तुला पण करायचंय.
माझं नशीब किती मोठं आहे मग.
हो, तू तर खूप नशीबवान आहेस बाबा, तुला तर मुख्य भूमिकेत घेतलंय त्यांनी.
हो.
ही माझं नशीबच मोठं आहे. केदार ओम नम शिवाय, केदार ओम नम शिवाय.
हो, तुझं नशीबच मोठं आहे.
आणि तिसला डोला माझ्याच नशिबात होता, ओम नम शिवाय पप्पांचा टॉपी माझ्या हातात आली.
अच्छा, वा, क्या बात है, क्या बात. You deserve. Okay Indranil, so तुझ्या भूमिकेबद्दल सांग सिनेमातल्या.
सो माझ्या भूमिकेचं नाव शेखर आहे. अ, शेखर हा हॅपी गो लकी आहे आणि अ, तो स्केच फार सुंदर काढतो, तो आर्टिस्ट आहे. आणि अ, जसं तुम्ही ट्रेलरमध्ये पाहिलं असेल की तो अ, सूरजचा जिगरी मित्र आहे.
हम्म.
तर ट्रेलरमध्ये ना सूरज माझ्याकडे पत्र मागायला येतो आणि पत्र दे ना मला, लव्ह लेटर दे ना, असं तो मला असंख्य वेळा मागायला येतो.
Love letter. हम्म.
पण ते काय येतो किंवा त्या पत्रामध्ये काय आहे, ते नेमकं कशासाठी लिहितोय, याची जी सगळी जी कारणं आहेत ना किंवा जी ह्याच्या पाठीमागची धमाल आहे ना, ती तुम्हाला चित्रपटातच अनुभवाय अनु- अनुभवायला मिळेल. आणि दुसरं म्हणजे आत्ता जे गाणं आलेलं आहे त्यामध्ये अं, आमच्या तिघांनी आमच्या तिघांची जी अं, काय म्हणू धमाल आहे, केमिस्ट्री आहे केमिस्ट्री आहे अं, नारायणी आणि शेखर एकत्र नाचतायत, सूरज आणि नारायणी एकत्र नाचतायत आणि मग इव्हन सूरज आणि शेखरचा बॉन्ड इतका अप्रतिम आहे.
केमिस्ट्री.
तर मग ह्या तिघांचं नेमकं काय आहे, हे जे काही आहे ना ते तुम्हाला हळूहळू हळूहळू उलगडेल, पण अख्खं याची जी जी गंमत आहे ती तुम्हाला चित्रपटात पाहायला.
मस्त, आम्ही एक्साइटेड आहोत फार. हेमंत.
अ, मी याच्यामध्ये राजकुमार हे कॅरेक्टर प्ले करतोय, जे एक निगेटिव्ह कॅरेक्टर आहे, विलन आहे. जनरली आपण आपल्या आजूबाजूला बघत असतो की काही कॅरेक्टर असे असतात की ज्यांना पैशांचा खूप माज असतो, ताकदीचा माज असतो. सो हे कॅरेक्टर सेम तसंच आहे, याला प्रचंड माज आहे, त्याच्याकडे पॉलिटिकल सपोर्ट पण तेवढाच तगडा आहे. सो त्याच्या मनात जे जे येईल तो ते सगळं करू शकतो, असं ते कॅरेक्टर आहे. सो आपल्याकडे हिरो एक खूप मोठा हिरो आहे, सो तसाच मोठा विलनही असावा असा तो लिहिला गेलाय. सो हे हा विलन बघायला तो सगळ्याच प्रेक्षकांना खूप इंटरेस्टिंग आहे, खूप मजा येणार आहे, खूप धमाल येणार आहे थिएटरमध्ये. कारण हिरोची एक वेगळी गंमत आहे, तशीच विलनची पण एक वेगळी गंमत आहे, वेगळी जर्नी आहे त्याची त्याची. सो असं आहे ते. आणि महत्वाची गोष्ट, हा विलन जो आहे त्याने सूरजला प्रचंड मारलेलं आहे. म्हणजे जे जे तुम्ही बघितलं असेल ट्रेलरमध्ये, टीजरमध्ये, रक्तबंबाळ झालेला आहे तो, ते सगळं मीच मारलेलं आहे त्याला. सो आता याचा बदला तो कसा घेणार आहे, नाही घेणार आहे, what ever it is, so हे सगळं तुम्हाला पंचवीस एप्रिलला बघायला मिळणार आहे. सो थिएटरमध्ये जाऊन झापुक झुपूक नक्की बघा.
सो येस, सो आमच्या सगळ्या टीमकडनं तुम्हाला आभाळभर शुभेच्छा. मला खात्री आहे की हा cinema
super duper hit.
हा,
yes super duper hit होणार आहे.
अरे हाय
बुकी टेंगूळ.
बुकिट टेंगू आणि झापुक झुपूक.
झापुक झुपूक.
हा, तर एकदा होऊन जाऊ दे तुमचं ते काय.
हा,
हा,
मी बोलताना गोली ग झापुक झुपूक झापुक झुपूक, मी बोलताना गोली ग झापुक झुपूक झापुक झुपूक, मी फालतू गोली ग झापुक झुपूक झापुक झुपूक, मी गोल गोल गोली ग झापुक झुपूक झापुक झुपूक, आलो गोली ग आम्ही इथं तुम्ही लाडे बघा आता मग झापुक झुपूक
झापूक झुपूक मी फाडतले गोलीगत गोल गोल गोलीगत झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक आम्ही करतले खळबळ झुपूक
झापूक झुपूक.
झापुक झुपूक झापूक.
झापूक झुपूक.
वा वा वा, मस्त मस्त. तर मंडळी, येत्या पंचवीस एप्रिलला हा सिनेमा रिलीज होतोय, तर नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा, कारण अस्सल मातीतला सिनेमा आहे, केदार शिंदेंनी आणलेला सिनेमा आहे आणि सूरज चव्हाणचा सिनेमा आहे आणि अर्थात सगळ्या टीमचा सिनेमा आहे.
म्हणजे आम्ही करू.
पण हे आपल्याला ही तर खात्री आहेच आहे की Kedar Kedar Shinde is equal to उत्तम कथा, त्यामुळं मला खात्री आहे की या सिनेमात सुद्धा ते समीकरण आम्हाला बघायला मिळणार आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. मंडळी, मी चमकतीये का? तांबडी चांबडी वगैरे असं you know चमकत असेल बघा ना जरा, कारण हे गाणं ज्यांनी लिहिलंय, ज्यांनी वाजवलंय आणि ती तांबडी चांबडी जी काही चमकतीये वगैरे ना, तो माझ्या शेजारी बसलाय. येस, <laughs> आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तुमचं स्वागत आहे कलारंजनमध्ये. तर येस मंडळी, आपण त्या गाण्याबद्दल तर बोलणारच आहोत, पण आता त्याचे गायक आणि म्युझिक कंपोजर आपल्यासोबत बसलेले आहेत. त्याच्यासोबतच अ, पत्या पण इथे बसलेला आहे, <laughs> ज्या जो एक रॅपर आहे उत्तम, पण त्याच्या रॅपर असण्यापेक्षा मला त्याच्या केसांमध्ये जास्त इंटरेस्ट होता. <laughs> सो अ, बिहाइंड the सीन्समध्ये आम्ही तुम्हाला काही मजा मस्ती दाखवू, पण आम्ही ते शूट करायला विसरलोय मंडळी, किंवा आम्ही जाणीवपूर्वक शूट केलं नाही ते. पण याचे केस बी साडेचार वर्षांची ती काय म्हणूया आपण ती मेहनत आहे त्याच्या केस म्हणजे बोलू आपण त्याच्याबद्दल. तर येस, आता अ, सिनेमातल्या गाण्यांबद्दल आणि ओव्हरऑल त्या जर्नीबद्दल थोडंसं ऐकायला आवडेल.
हम्म. ओके, सो या मूवीमध्ये जो एक स्टँडर्ड अप्रोच असतो की एकच म्युझिक डिरेक्टर असतो, सगळे म्हणतात, ते सरांनी फॉलो केलेलं नाहीये.
हम्म. हम्म, क्या बात है.
प्रत्येक गाणं वेगळ्या वेगळ्या कंपोजर, वेगळ्या वेगळ्या प्रोड्युसरने बनवलेलं आहे.
वॉव.
सो हे मोस्टली असं मी हॉलिवूडमध्ये पण नाही बघितलं, हे हॉलिवूड वाले कॉन्सेप्ट आहे, वेगळे वेगळे गाणी बनवतात आणि सर सर एक्सपेरिमेंट्स करतच असतात.
हम्म. ऍक्च्युली. हम्म, हम्म. अगदी.
तर त्याच्याने बरं पड आम्हाला हे बरं पडलं की आम्हाला माहिती होतं की आम्ही काय एक्झॅक्टली करतोय आणि त्या जागेवरच फोकस करतो. जसं सरांनी सर जेव्हा मला बोलले की आपण असं गाणं बनवतोय, सांगितलेलं मला की कुणाला सांगू नकोस, आपल्यातच ठेव, झापुक झुपूक असं बनवायचंय, काहीतरी विचार कर.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तर मी बोल मला तर पहिलं वाटलं मी बनवू शकेल का नाही, कारण की मूवीचं गाणं मी कधी केलं नव्हतं, मी माझ्यासाठी आणि माझ्या डीजेइंग साठी गाणी बनवली.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हम्म, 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 हम्म.
तर ते त्यांनी मला सांगितलेलं की सनाने डिस्कवर केलेलं मला माझ्या हा, आणि त्यांनी तिने सांगितलेलं की नाही हा करतो तांबडी चामडीचं गाणं.
अच्छा. हा, सरांच्या मुलींनी. हम्म.
ते ते बोलले की हा चल, तर त्यांनी तांबडी चामडी बोलले की काहीतरी बनव असं.
हम्म. हम्म.
तर मी त्यांना विचारलं काय रेफरन्स आहे तुमच्याकडे असं काय? ते बोलले काही रेफरन्स नाही माझ्याकडे, तुझ्या डोक्यात जे आहे ना तेच रेफरन्स पकड आणि गाणं बनव, आणि जोपर्यंत तुला आवडत नाही तोपर्यंत मला पाठवू पण नको.
हम्म. हम्म. आह, क्या बात है.
आणि एवढं फ्रीडम एवढा मोठा माणूस आपल्याला देतोय, तर मला वाटलं आता तर बनवावंच लागेल, आता येतं नाही येतं ते वेगळी गोष्ट, आता गाणं बनवायला लागेल.
वा. हम्म.
आणि मी थोडंसं बनवलं आणि मग परत त्यांनी मला ऑफिसमध्ये बोलवलं आणि त्यांनी बोलले की आपल्याला असं असं गाणं बनवायचं आहे, सूरज बोलणार आहे गाणं.
हम्म, हम्म.
मग काही गोष्टी मला क्लिअर झाली, कारण की आता जे मी विचार करून बनवतो पिक्चरसाठी गाणं, त्यात मला चार पाच गोष्टी वेगळ्या विचार कराव्या लागतात.
हम्म.
ज्या स्वतःसाठी बनवतो तर फ्रीडमच फ्रीडम आहे, हे पिक्चरचा भाग आहे, आपण एक प्रोजेक्टचा भाग आहोत, त्या हिशोबाने आपल्याला काम करायचं.
हम्म, हम्म. अगदी. हम्म.
ते बोलले की सूरजवर चित्रित आहे, आणि तसं माझं जसं सूरज बोलले तसं मला त्याचं नाव सुचलं. मी गाणं केलेलं आधी, त्याचा आवाज खूप सेम आहे सूरज आणि त्याचा.
बरोबर आहे. हम्म. हम्म.
तर बोललं की आपण हाच बनवू शकतोय गाणं. तर मी बेसिक जे स्टार्टिंग होतं ते नरा नरा झापुक झुपूक असं हम करून आणि त्याची बीट बनवलेली आणि ह्याला पाठवलं की तू बनव आणि जे पुढे जे लिहिणार आहेस रॅप, असा विचार कर तू पत्या रॉक आहेच नाहीस, तू आहेस सूरज.
हम्म, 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 हम्म. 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 हम्म.
सूरजने गाणं लिहिलं असतं कसं लिहिलं असतं, कसा विचार करतो, जसे शब्द बोलतो, बोलीगत वगैरे हे सगळं तो नॅचरली बोलतो असं वाटलं पाहिजे, उगाचच एखादा शब्द नाही.
कसं लिहिलं असतं, बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म. अगदी.
तर मला याने <laughs> दोन तासामध्ये पाठवलं तीन वेगळे वेगळे व्हर्जन.
क्या बात है.
तुला बघूया ह्याच्यातलं. तर मी ते सरांना डायरेक्ट फॉरवर्ड केलं.
हम्म.
सर बोलले हा चांगलं आहे, हा एक व्हर्जन चांगलं वाटतंय, पण काहीतरी मला चेंजेस सांगायचं तर तू घरी ये.
हम्म.
मी त्याच्या घरी गेलो आणि त्यांनी मला बसून समजवलं की काय काय चेंजेस आणि का पाहिजे ते चेंजेस.
हम्म.
आणि ही खूप मोठी गोष्ट आहे एका क्रिएटिव्ह माणसाला, कारण की काय काय फीडबॅक, काय काय लोकांचे फीडबॅक देतात, अरे मजा नाही येते, अरे मजा लाव इसमें, ते फीडबॅक असू शकतं, बट मला काय करायचं नाही समजलं.
वा. आ. ते एक्झॅक्टली तुम्हाला दिशा मिळाली पाहिजे तुमच्या कामाची.
हा, मला मी काय चेंज करू त्याच्यात.
हम्म.
सर मला एक्झॅक्टली सांगत होते, इथे हे चेंज कर कारण की इथे हे होणार आहे.
हम्म.
मग ते मला समज, अच्छा ओके, आता समजलं की ते चुकीचं आहे.
हम्म.
फॉर एक्झाम्पल त्यात कोरस मध्ये झापुक झुपूक, जे आधी कोरस मध्ये नव्हतं, तर ते बोलले अरे पोरं गायणार आहेत झापुक झुपूक, तर ते कोरस लागेल आपल्याला.
हम्म. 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 अच्छा.
तर ते पण माझ्याकडे रेकॉर्डिंग स्टुडिओ वगैरे काय नाही, मी तर लॅपटॉपवर हॉटेल रूम मध्ये बनवलेले गाणं आहे आणि त्याने त्याच्या घरातून रेकॉर्ड करून दिलेलं.
आई गं. सही. हं.
तर त्याच्याच आवाज मी बारा दहा बारा वेळा डुप्लिकेट करून कोरस बनवलाय.
हम्म. सही, सही, सही.
तो कोरस रेकॉर्डेड सुद्धा नाही आहे, तो पूर्ण मॉड्युलेटेड आहे.
हम्म.
तर ते पण दोन दोन तीन सरांना पाठवलं आणि सरांनी नॉर्मल चेंजेस सांगितले, लाईक हार्डली याचे तीन चार व्हेरिएशन गेले आणि हे गाणं झालं डन.
हम्म. वाह! क्या बात है.
आणि एक महिन्यानंतर मी सरांना विचारलं, सर सगळं शूटिंग वुटिंग? मला हा झाली पिक्चरची शूटिंग, हा ती पण झाली.
वाह! झाली. सही.
म्हणजे काय स्पीडमध्ये काम करतायत हे लोक, एका महिन्यात पिक्चर शूट होऊन रेडी झालेला आहे.
खतरनाक. हां.
आणि मला वाटलं यार म्हणजे हॅट्स ऑफ टू सर यार, म्हणजे हे काहीतरी आहे सर, काहीतरी करतात <laughs> काहीतरी याला.
कुछ बात तो है. <chuckles>
प्लस ते पण मी ऐकलं की सरांना दुखापत झालेली हाताची आणि त्याच्यात पण त्यांनी ते केलं.
हो, हो, हो. नेमकी. हो. शूट दरम्यानच झालं होतं ते.
तर कधी तेच असतं ना लीड बाय एक्झाम्पल, जेव्हा तुमचे लीडर एवढी मेहनत करतात ना, तुमच्याकडं होऊन जाते, तुम्हाला त्याच्यात एक्स्ट्रा मेहनत टाकायची गरज नाही.
खरंय, खरंय. वाह! खरंय.
सो येस, आणि नंतर मी पत्याला सांगितल्यानंतर पत्याने काय विचार केला त्याच्यावर कसं लिहिलं,
अगदी खरंय. <chuckles>
हे थोडंसं गोष्टी क्लिअर होत्या, कारण की आधीपासून त्याची जर्नी बघत आलेलो मी.
हं.
त्याला आधीपासून इन्स्टावर फॉलो करतोय सूरजची, त्याला इन्स्टावर फॉलो करतोय, त्याला मी बिग बॉस पण बघत होतो, त्याच्यामुळेच बघत होतो बेसिक, कारण की लाईक की असं फील वाटत होतं की आपल्यातलं कोणतरी माणूस आलं.
सूरजची. हं, हं. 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 <chuckles> अरे वाह!
म्हणजे खूप सारे होते असं नाही, नो डाऊट खूप जण होते.
वाह, वाह, वाह! हो, खूप जणांबाबतीत ती भावना होते, की आपलेपणाची जी एक भावना असते ना, ती फार इंटरेस्टिंग असते.
हा असे, हा बट असे बिग बॉस मध्ये पण खूप सारे जण होते, बट याला एक लाईक की थोडंसं असं सॉफ्ट कॉर्नर असं ना की लाईक की हा फेवरेट आहे नाही का, हा कसा कसा पण असं हा फेवरेट आहे आमचा नाही का, लाईक की खूप जेन्युइन आहे.
हो, हो, हो. अगदी. होतंय, होतंय. I can अंडरस्टँड. होतंय, होतंय. हां.
आणि मी आता त्याला रिअल मध्ये भेटलो तर मला ते स्ट्रेट कळलेलं आहे की तो आहे तसाच आहे.
हं. तसाच आहे. हां.
तर लाईक की थोडं गोष्टी सोप्या झाल्या की लाईक की त्याचे एवढे डायलॉग्स फेमस आहेत, एवढ्या त्याच्या गोष्टी काय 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 त्याचं काय काय फेमस आहेत, सगळ्या गोष्टी त्या फेमस आहेत.
<chuckles>
म्हणलं थोड्या थोड्या पिक करू आपण आणि थोडं लाईक की लिहू शकतो त्याच्याबद्दल.
हं.
तर मी थोडंसं मला साईडला घेऊन ट्राय केलं की लाईक की सूरज आपल्यामध्ये उतरून बघू काय काय बोलू शकतो.
वाह!
तर इझी होतं, कारण की भाऊनी खूप जास्त मला म्हणजे की इझी केलं मला लाईक की खूप जास्त ब्रीफिंग पण करून झालं की लाईक की कसं कसं करायचं, सॉर्टेड केलं त्यांनी मला.
वाह! हं. हं, हं.
आणि त्यांनी पण ते सांगितलं लाईक की सरांनी आपल्याला फ्रीडम दिलाय, हा
मी तेच सांगितलं जे सरांनी मला सांगितलं.
<chuckles> हां.
लाईक की फ्रीडम दिलाय सरांनी, तर तू लिहू शकतो, तुला असं काय बंधन नाही की असंच लिही तसंच लिही, फक्त एवढाच एक एकच मुद्दा की सूरज असल्यासारखं लिही.
हं. येस.
तर तो थोडा इझी वे मिळाला आणि त्याला मी ओळखतो, त्याच्यामुळे थोडासा इझी प्रोसेस झाली ती, मग पटपट पटपट गोष्टी झाल्या. तर मला पण आता तर असंच वाटतं की आपण आता बोललो की आपण गाणं पण एवढं फास्टमध्ये बनवलं, पिक्चर पण एवढा फास्ट झालाय, की
वाह! <chuckles>
हा,
फास्टमध्ये गोष्ट झाली ते.
वाह! वाह!
नाही, आणि काय होतं ना की असं असं महत्वाचं नाहीये की बाबा तुम्ही खूप वेळ घेऊन एखादी गोष्ट केली तरच ती उत्तम होते.
तर मजा वाटते.
आतून जे काही येतं त्याला कदाचित पाच मिनिटे, पाच आठवडे, पाच दिवस, पाच आठवडे किंवा पाच महिने पण पुरेसे असतात.
हम्म हम्म. हा. हो
असं काही नाही की तुम्ही खूप लेंदी, I mean ती लेंदी प्रोसेसच असली पाहिजे. ती जितकी आतून येते ती तितकीच ऑथेंटिक असते. आणि मला वाटतं त्यामुळेच हा काय म्हणतो खरेपणा उतरलाय सगळ्याच मध्ये, कारण माणूस खरा आहे, दिग्दर्शक खरा आहे, त्यामुळे सगळी तुमच्यासारखी मंडळी पण खरी माणसं त्याच्या सोबतीला, त्यामुळे हे जमून आलंय.
हो हो. हा.
तर प्लीज जरा ते ऐकवशील मला आता.
हो. तो वर्सच ऐकवतो जो मी ऍक्च्युली.
हो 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 हो.
जोरात बोल, जोरात बोल, जोरात.
अरे लेका, चल साईड दे, नाही तर तोडून टाकत सगळे मी काय दे. माझी दहशत तुला नाही माहिती. मी गारकरणी एकाच मग फाईटीत तुझी नाही लायकी. तू भामटा, तुला दाखवतो माझी मी क्षमता.
सूरज आला.
एका बुक्की टेंगुळ दिला गोली शॉर्ट मधून फिदा झाली माझ्यावर जनता. नको करू माझ्यासोबत तू धंदा, कारण वाचतोय माझाच डंका. अरे जिथे तिथं गाला सुट बिट जाळा भूत बित नाही बघत इथं वाहत. मला कोण नाही रोखत, कोण नाही टोकत, रानावानात फिरतो मी एकटा. माझी आई मरी माता सांगतो मी तिची कथा. तुम्ही कशाला मग मला खाली लेखता, तुम्ही कशाला मग मला खाली खेचता? नका करू तुम्ही माझ्यासोबत चेष्टा. मी वाचतोय मराठी, गाजतोय मराठी, पेटलाय मराठीचा डंका.
क्या बात है, क्या बात है, मस्त. वा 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 वा, छान छान छान. बाय the way, तुझा गेटअप बघितल्यावर म्हणजे तू खरा खुरा रॅपर वाटतोस, हे अगदीच खरं.
हम्म?
<laughs> पण काय रे हे हे म्हणजे don't take it otherwise, पण हे असं चित्र विचित्र हा I mean <laughs> काय रे लॉजिक काय असतं या मागचं, नेमकी मानसिकता काय असते?
हा. असं लॉजिक तर लॉजिक तर असं काय नाहीये, लाईक की मला असं कोणाला बघून असं कुठली स्टाईल बघून हे करायला नाही आवडत.
हा
मला असं वाटतं की लाईक की मी हा कलर घातला, मला छान वाटतं, मला आवडलंय, तर मग मी घालू शकतो.
हा हम्म
की असं कोण जज करेल मला त्याच्यावर नाही बिलीव्ह करत की लाईक की कोण काय बघतंय.
हम्म हम्म
सेम आहे आता तर माझ्यासमोर डायरेक्ट उदाहरण आहे की कोण काय बघतंय काय घेणं देणं नाही आपल्याला.
इथे
मी एक टाइम बनवून दाखवल तर लाईक की तेच आहे की तोच मोठं असतं, लाईक की कोण बघल काय बघल काय कोण काय बोलेल, लाईक की
<laughs> हम्म हम्म. म्हणजे थोडक्यात काय की बाह्य रूपावर मला जज करू नका, माझी गुणवत्ता बघा.
हा जे स्वतःला वाटतंय ते करा बेसिक.
अच्छा अच्छा,
लाईक की लोकांना लोकांना लोक काही करून बोलणारच आहे.
लोकांना जज करायचं जज करू दे.
हा काही घातले तरी जजेस करणार, लाईक की त्यांच्यासारखे कपडे घातले तरी पण म्हणणार की तू अरे असे का घातले, हे नाही चांगले दिसत.
हा
कारण की झाले माझ्यासोबत तसं की मी असे कपडे सोडून नॉर्मल कपडे घालतो, लोक म्हणतात अरे आज चांगला नाही दिसत आहे तू, असे घातले की म्हणतात विचित्र दिसतात तू.
हा, हे ना
तर आता मलाच नाही माहिती काय घालू, त्याच की मला जे आवडतं ते मी करतो, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करा.
काय करू. मस्त मस्त मस्त. सो छान आहे, मला खात्री आहे या सिनेमाला, कारण हे बघा मी मगाशी पण म्हणाले की Kedar Shinde तर उत्तम कथा असणार आहे, यात काही वादच नाहीये, आणि सूरज आहे त्यामुळे उत्तम अभिनय आहे, बाकीची मंडळी तितकीच ताकदीची आहेत. आणि मला खात्री आहे आता की तुमच्या दोघांमुळे पण अजूनच काय म्हणूया आपण चार चांद लगने वाले है इस सिनेमा को. तर येत्या पंचवीस तारखेला हा सिनेमा रिलीज होतोय, तर मंडळी सिनेमा नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा, न विसरता थिएटरमध्ये जाऊन बघा, कारण खूप धमाल येणार आहे, खूप मजा येणार आहे.
येस,
आणि काय ते झापुक झुपूक Zapuk Zupuk Zapuk Zupuk.
झापुक झुपूक विषय होणार आहे direct.
Yes, तर till then stay connected with us. Thank you so much. Thank you, thank you.
Thank you, thank you.